निव्वळ भूतकाळ नाही तर आजच्या भाग्यशाली वर्तमानाला कारणीभूत असलेला काळ. येणाऱ्या पिढीला इतिहास समजून सांगणारे शाहीर आणि पोवाडे, नेहमीच शिवांचे पोवाडे आपण ऐकलेले आहेतच. शिवाजी महाराजांनी हाती घेतलेली मशाल धगधगती ठेवली ती खरंच शाहिरांनी आणि पोवाड्यांनी. तर असेच एक कांचन शेळके यांचा पोवाडा आम्ही सर्वजण अक्षदा भजनी ग्रुप सादर करत आहोत.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मायलेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पडत्या वाऱ्यानो रान किल्ल्यानो, जी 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 जी, पडत्या वाऱ्यानो रान किल्ल्यानो, जी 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 जी. ऐका, शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती.
पाठीशी उभे मावळे, पाठीवर घेत वादळे, पाठीशी उभे मावळे, पाठीवर घेत वादळे, माळवा मावळ्यांच्या तनामनात आता एकच ध्यास, मावळ्यांच्या तनामनात आता एकच ध्यास, हातात भगवा आणि काळजात शिवबा.
घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती, सुराज्य करण्यासाठी, सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
हो आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविलं घेऊन मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविलं घेऊन मावळे संगतीला.
खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. कटारीचा वार त्यानं केला, वार फुका गेला. कटारीचा वार त्यानं केला, वार फुका गेला आणि खर खर असा आवाज आला. तेवढ्यात तेवढ्यात शिवाजींनी, महाराजांनी
खान टरटरा फाडला, उभा खान टरटरा फाडला. सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला राया, जुन्नरच्या वाघाला राया, आले गेले असे किती, आले गेले असे किती. दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची भक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती.
शतशः नमन त्या वीरांना, शतशः नमन त्या वीरांना, ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी, ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी, राजासाठी जीवाची पर्वा न करता स्वराज्याचे रक्षण केले, स्वराज्याचे रक्षण केले.
नाव घेता संत तानाजी, नाव घेता संत तानाजी, घोड दुश्मनांचे मागे फिरती, घोड दुश्मनांचे मागे फिरती. सरदाराची लेखणी शोभते, सरदाराची लेखणी शोभते, शिवबाची या आरती, माझ्या शिवबाची आरती. दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.